राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर पार्थ पवार यांचा लोकसभेचा मार्ग आता मोकळा झाला अशी चर्चा सध्या रंगली आहे. कारण ajitpawar गटाच्या पक्ष संघटना मजबूत करण्याची जबाबदारी पार्थ पवार यांना देण्यात येणार अशी शक्यता आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पार्थ पवार यांच्याकडून मोर्चे बांधणी होणार आहे अशी सुद्धा माहिती आहे. काल पुण्यात जाऊन पार्थ पवार यांनी अनेक नागरिकांच्या भेटी घेतलेल्या आहेत. तर आज कल्याणमध्ये पार पडत असलेल्या ajitpawar गटाच्या मेळाव्याबाबत पार्थ पवार हे मंचावरील पहिल्या रांगेत बसल्याचं दिसलंय. त्यामुळे पार्थ पवार आता ऍक्शन मोडमध्ये आले असल्याची चर्चा आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, आपण पाहतोय पार्थ पवार यांच्यावर कुठेतरी मोठी जबाबदारी यावेळेस सोपवण्यात आलेली आहे असं दिसतंय, सविस्तर माहिती.
नक्कीच आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बंडानंतर अनेक उलथापालथी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपल्याला पाहायला मिळाल्या आणि तशाच उलथापालथी आपल्याला पवार कुटुंबियांच्या अनेक सदस्यांमध्ये देखील पाहायला मिळाल्या होत्या. आणि आता पार्थ पवार जे आपल्याला सातत्याने अनेक ठिकाणी काही समाज कार्यक्रमांमध्ये जाताना दिसतायत, काही लोकांना भेटतायत, काही नागरिकांना भेटतायत, त्यांच्या समस्या जाणून घेतायत. त्याच्यामुळे आता राजकीय चर्चा अशा रंगू लागलेल्या आहेत की पुण्यात देखील ajitpawar गटाच्या मोर्चे बांधणीला पार्थ पवार हे हातभार लावतायत का, पक्ष संघटना मजबूत करण्याची जबाबदारी जी आहे ती पार्थ पवार यांच्यावर देण्यात आलेली आहे का? पीडीसीसी बँकेच्या संचालकपदी देखील पार्थ पवार यांच्या नावाची चर्चा होती, मात्र तसं झालं नाही. त्यानंतर आता जसं जसं निवडणुका जवळ येत आहेत तशी त्यानुसारची जी महत्वाची जबाबदारी ajitpawar यांनी त्यांच्या मुलावर दिली.
निश्चितच अगदीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर पार्थ पवार यांचा आता लोकसभेचा मार्ग मोकळा झाला असल्याचं आपल्याला दिसतंय.